नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण पिंपरी चिंचवडच्या पेपरचं संपूर्ण विश्लेषण पाहिलेलं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण रायगड जिल्ह्यासाठी जो पेपर झालेला आहे आज दहा तारखेला, त्या संपूर्ण पेपरचं आपण विश्लेषण पाहणार आहोत. यामध्ये आपण संपूर्ण जीकेचं विश्लेषण पाहणार आहोत आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी ग्रामरचं देखील विश्लेषण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामध्ये पहिला प्रश्न तुम्हाला जीकेचा काय विचारला आहे पाहू शकता. यामध्ये पहिला जीकेचा प्रश्न विचारला आहे, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस या कितव्या लोकसभेच्या स्थापनेकरता होत्या? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. हा देखील प्रश्न रिपीट झालेला आहे. याचं योग्य उत्तर काय आहे? अठराव्या लोकसभा. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बासष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण विचारलं होतं. तर मित्रांनो, आताच हे चेंजेस झाले आहेत. याचं योग्य उत्तर काय आहे? सी पी राधाकृष्णन. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. हरिभाऊ बागडे देखील मित्रांनो चेंज झाले आहेत, ते देखील राज्यपाल झाले. ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे की हरिभाऊ बागडे हे कोणत्या राज्याचे राज्यपाल झालेले आहेत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र सरकारने नुकतीच जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाची महिलांची वयोमर्यादा काय विचारलं होतं. तर त्यांची वयोमर्यादा काय एकवीस ते पासष्ट वर्षे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. यांना प्रति महिना किती मानधन मिळणार आहे ते देखील लक्षात ठेवायचं आहे, पंधराशे रुपये प्रति महिना मानधन मिळणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौसष्ट, तुम्हाला जे काही कायद्यामध्ये बदल झाले आहे त्यावर हा प्रश्न विचारले जात आहेत. तर तुम्हाला भारतीय दंड संहिता अठराशे साठमध्ये जो कायदा होता तो चेंज होऊन नवीन त्या जागी कोणता कायदा आला आहे, भारतीय न्याय संहिता आलेला आहे. तर पहिल्याचा आन्सर काय तीन. भारतीय पुरावा कायद्याचा चेंज होऊन कोणता आला आहे, भारतीय साक्ष अधिनियम. म्हणजे पहिल्याचा तिसरा आन्सर आहे. तर यामध्ये ऑप्शन पाहू शकता, यामध्ये पहिल्याचं तिसरा आहे, दुसऱ्याचं दुसरा आहे आणि फौजदारी प्रक्रिया संहिता याचा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता. तर यामध्ये कच एक आहे, तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पासष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय पुरुष हॉकी संघाने कोणास पराभूत करून कांस्य पदक जिंकलं? तर कोणास जिंकलं? स्पेनला. तर दोन एक ने असे पराभव करून स्पेनला पराभव करून कांस्य पदक जिंकलं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जेवढे काही पदक मिळाले दोन हजार चोवीसमध्ये पॅरिसमध्ये जेवढे पदक मिळाले त्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे संघ लोकसेवा आयोग यू पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत विचारलं होतं. सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? श्रीमती प्रीती सुदान हे नवीन अध्यक्ष झाले आहेत. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सदुसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे नियतकालिक कोणते आहेत? तर महाराष्ट्र राज्य पोलीस दलाचे नियतकालिक कोण आहे? दक्षता. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अडुसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नुकताच भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका टी ट्वेंटी विश्वचषक अंतिम सामना कुठे झाला? तुम्हाला हा विचारला होता. जो आपला फायनल टी ट्वेंटी विश्वचषक झाला होता त्यांचा अंतिम सामना कुठे झाला होता, तुम्हाला हा प्रश्न विचारला होता. याचं योग्य उत्तर असणार आहे बारबाडोस. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, ज्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्रात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत पात्र प्रशिक्षणार्थी यांना प्रतिमहा किती विद्यावेतन तरतूद आहे? तर एकूण दहा हजार प्रति महिना तुम्हाला ज्या कंपनीमध्ये तुम्हाला काम करणार आहे ते तुमचं दहा प्रतिमहा दहा हजार तुम्हाला सरकारकडून मिळणार आहेत आणि त्या कंपनीचं जे काही वेतन असेल ते देखील तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताकडून प्रतिनिधित्व करणाऱ्या मनु भाकर यांनी कोणत्या क्रीडा प्रकारात कांस्य पदक जिंकले आहे? तर दहा मीटर एअर पिस्टलमध्ये जिंकलेलं आहे. एकूण दोन कांस्य पदक जिंकले आहे आणि निरोप समारंभ समारंभाचा ध्वजवाहक म्हणून देखील याची निवड करण्यात आली आहे, मनु भाकरची निवड करण्यात आली, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकाहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी इशालवाडी येथे दरड कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. सदर इशालवाडी हे रायगड जिल्ह्यातील गाव कोणत्या तालुक्यात विचारलं होतं? तर हे गाव कोणत्या तालुक्यात आहे? खालापूर तालुक्यात आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्या क्रमांक आहे बहात्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, दोन फेब्रुवारी सोळाशे एकसष्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी उंबरखिंडीच्या लढाईत कोणाचा पराभव केला होता? तर ही लढाई कारत लबखान यांचा पराभव केला होता. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, दोन हजार एकवीस पासून कोणता पक्षी याला रायगड जिल्हा पक्षी म्हणून मान मिळाला आहे? रायगड जिल्हा पक्षी म्हणून मान कोणाला मिळाला आहे? तिंबोटी खंड्या. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तिंबोटी खंड्याला रायगडचा जिल्हा पक्षी म्हणून मिळालेला आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, रायगड जिल्ह्यातील नद्यांच्या उत्तरेकडून दक्षिणेकडे योग्य क्रम लावायचा होता. फक्त रायगड जिल्ह्याच्या नद्यांचा विचारलेला आहे. त्याचं पाताळगंगा, आंबा, कुंडलिका आणि सावित्री हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, तर पाहू शकता रायगड जिल्ह्यातील डॅश डॅश ही सर्वात मोठी खाडी आहे. तर रायगड जिल्ह्यातील सर्वात वरच्या वरच्या बाजूला जी खाडी आहे धर्मची खाडी ही सर्वात मोठी आहे. ऑप्शन क्रमांक अ तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक शहात्तर, ज्यामध्ये काय विचारलं आहे, रायगड जिल्ह्यातील महाड व पुणे जिल्ह्यातील भोर या दोन ठिकाणांना जोडणारा घाट कोणता आहे? महाड पुण्याचा कोणता घाट आहे? वरंधा घाट आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला योग्य जोड्या लावायच्या होत्या. यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, चवदार तळे सत्याग्रह कुठं झालेला आहे? महाडमध्ये झाला. पहिल्याचा आन्सर ब आहे, तर ब कुठं आहे ऑप्शनमध्ये? तर ब, बी आणि ड आहे. त्यानंतर कुलाबा किल्ला, कुलाबा किल्ला कुठं आहे? अलिबागला आहे. तर अ कुठं आहे? तर ऑप्शन क्रमांक ब म्हणजे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, बिहरा जलविद्युत प्रकल्प रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? तर हा प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? माणगाव. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सरखेल कान्होजी आंग्रे यांचा मृत्यू कधी झाला? तर यांचा मृत्यू कधी झाला होता? चार जुलै सतराशे एकोणतीस रोजी झाला होता. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे रायगड किल्ल्यावरील जय विजय बुरुज हे कोणत्या ठिकाणी आहे? तर जय विजय आणि बुरुज हे कोणत्या ठिकाणी आहे? महादरवाजा. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. रायगड किल्ल्यावर जर गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता महादरवाजा हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतात राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानले जाते? तर एक एप्रिल ते एकतीस मार्च हा तुमचा कालखंड राष्ट्रीय उत्पन्न मोजले जाते तेव्हा मानले जाते आणि सर्व वार्षिक इयर एक एप्रिल ते एकतीस मार्चपर्यंतच असते. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? तर यामध्ये कोणकोणते सरकारचे संसदीय स्वरूप घेतले, मंत्रिमंडळ घेतले, कायद्याचे राज्य देखील घेतले, पण समवर्ती सूची ही घेतलेली नाही. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय राज्यघटनेच्या एक्कावन्न अ कशा संबंधित आहे? एक्कावन्न ए म्हणजेच मूलभूत कर्तव्य. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, लोकसभा व विधानसभामध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण कोणत्या घटना दुरुस्तीमध्ये मंजूर करण्यात आले? तर ही घटना दुरुस्ती कोणती होती? एकशे सहावी. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कोणत्या कायद्याने गव्हर्नर जनरल आता व्हाईसराय म्हणून ओळखला जाऊ लागतो? यापूर्वी तुम्हाला पहिला गव्हर्नर जनरल, पहिला व्हाईसराय देखील प्रश्न विचारला होता. तर कोणता कायदा होता? तर अठराशे अठ्ठावन्नचा कायदा होता. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे बारडोली सत्याग्रह यांच्या नेतृत्वाखाली झाला. तर बारडोली सत्याग्रह कोणाच्या नेतृत्वाखाली? सरदार वल्लभभाई पटेल यांच्या खाली होता. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, भारत छोडो चळवळीचे यांनी सातारा येथे समांतर सरकार स्थापन केले. सर्वांना माहिती असेल मित्रांनो, सातारा येथे समांतर सरकार कोणी स्थापन केले होते? नाना पाटील यांनी केले होते. ऑप्शन क्रमांक सी तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला लंडनमधील इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? तर लंडनमध्ये जे इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वृत्तपत्र नव्हते असं विचारलं होतं. हरिजन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाही आहे मित्रांनो, महात्मा गांधी यांनी. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. मूकनायक, प्रबुद्ध भारत आणि समता हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वृत्तपत्र आहे. तर नव्वद, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्रातील किती जिल्ह्याच्या सीमा कर्नाटक राज्यास लागून आहेत? कर्नाटक राज्यास लागून किती आहेत? तर एकूण सात जिल्ह्याच्या सीमा लागतात. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्रातील खालील खाड्यांचा दक्षिणेकडून तुम्हाला उत्तरेकडे क्रम लावायचा होता. तर मित्रांनो संपूर्ण खाड्यावर तुम्हाला प्रश्न विचारला आहे, तर तुम्हाला दक्षिणेकडून विचारला आहे. तर दक्षिणेकडून कोणती? तेरेखोल खाडी येते, त्यानंतर विजयदुर्ग, त्यानंतर दाभोळ आणि राजुरी. अशा प्रकारे ऑप्शन ए तुमचा बरोबर उत्तर असणार होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक ब्याण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, डॅश डॅश या सरोवरची निर्मिती उल्कातापासून झालेली आहे. तर लोणार सरोवरची, लोणार सरोवरची झालेली. ऑप्शन क्रमांक सी तुमचं, ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे.
त्यानंतर कोणती नदी पश्चिम वाहिनी विचारलं होतं. तर मित्रांनो कोणती नदी पश्चिम वाहिनी विचारलं होतं, यामध्ये उल्हास नदी पश्चिम वाहिनी नाही, त्यानंतर वैतरणा देखील पश्चिम वाहिनी नाही, कुंडलिका नाही, यापैकी तुमचं कोणतंच उत्तर नाही. पश्चिम वाहिनी नदी विचारलं होतं, ऑप्शन क्रमांक डी, यापैकी कोणतीच नदी ही पश्चिम वाहिनी नाही आहे, तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव, ज्यामध्ये काय विचारलं, खालीलपैकी कोणते खनिज लोह खनिज नाही. तर लोह खनिज नाही या तुम्हाला प्रश्न विचारला आहे. यामध्ये ऑप्शन क्रमांक लिग लिग्नाईट हे लोह खनिज नाही, हेमेटाईट, लिमोनाईट आणि मॅग्नेटाईट हे तिन्ही लोह खनिज आहेत आणि लिग्नाईट नाही. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, तांबड्या मर्दे संदर्भात विधाने करायची होती. यामध्ये तुम्हाला ह्युमेसचे प्रमाण जास्त असते, हे देखील प्रश्न मित्रांनो चुकीचं आहे. यामध्ये सेंद्रिय द्रव्याचे प्रमाण कमी असते, हे बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचा या संदर्भात बरोबर येतो. ॲल्युमिनियम ऑक्साईडमुळे तांबडा रंग प्राप्त होतो, हे देखील तुमचे चुकीचे आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक ब फक्त तुमचं बरोबर आहे. यामध्ये पाहू शकता विधान अ आणि ब बरोबर आहे तर नाही, विधान ब आणि क बरोबर आहे हे देखील नाही, विधान अ आणि ब बरोबर आहे हे देखील नाही, विधान अ आणि क बरोबर नाहीत, म्हणजे अ आणि क बरोबर नाहीत. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक शहाण्णव, ज्यामध्ये काय विचारलं आहे, या किल्ल्याच्या ब्रिटिश लोक पूर्वेकडील जिब्राल्टर म्हणत असत, कोणत्या किल्ल्याला म्हणत असत तर रायगड किल्ल्याला. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव, त्यामध्ये कोकण रेल्वे मार्गावर सर्वात जास्त लांबीचा बोगदा विचारला होता. सर्वात लांबीचा बोगदा कोणता आहे? करबुडे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर पहिले जलविद्युत केंद्र खोपोली, त्या ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नव्याण्णव, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारताचा डॅश डॅश हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. तर सुंदरबन सगळ्यांना माहिती असेल, ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न तुम्हाला जी केचा काय विचारला, यमुना गंगा नदीचा संगम कोठे होतो? तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट आलं की सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. तर पाहू शकता यमुना गंगा नदीचा संगम कोठे होतो, तो यामध्ये अलाहाबाद येतो होतो. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. एकदम सोप्या भाषेमध्ये संपूर्ण जी केचं विश्लेषण पाहिलेलं आहे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो.